दुसरा व्यवसाय होता, परंतु कॅन्टीन आणण्यामध्ये खूप मोठा त्यांनी योगदान दिलं आहे. सासवडसारख्या ठिकाणी सैनिक कॅन्टीन आणणं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यामध्ये व्यवसाय सेट होईपर्यंत काही खरं नसतं, परंतु आता त्यांचा व्यवसाय सेट 2 वर्षांनी झाला आहे. त्यानंतर अजून त्यांनी दुसऱ्या व्यवसायात पदार्पण केलं, शेजारी सिलाईचं जे एजन्सी घेतलेली आहे. तर सर्व आपल्या माजी सैनिक परिवारांना विनंती, भाग्यवान मस्के सरांना विनंती, तुम्ही सिलाईचे कपडे घेतले लग्नात, पण मुलाच्या आणि मुलीच्या लग्नात इथनंच कपडे घेऊन हे सर्वांनी लक्षात ठेवा. तसंच मी प्रत्येका सासवड म्हणजे कराबाई मंदिरामध्ये जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असतो त्यांना मी यादव सरांची जाहिरात करतो की सिव्हिलपेक्षा तेलाचा डबा तुमचा 150 रुपयांनी कमी तिथं मिळेल, तिथनं घ्या, असं त्यांना समक्ष त्या लोकांनी पण सांगितलेलं असेल. आपल्या बंधू हा व्यवसायामध्ये आहे, त्याची भरभराट हो. काय का होईना आपली फुलना फुलाची पाकळी कॅन्टीनला जायला जमत नाही आहे, वयस्कर झालेल्यांनी इथनं सामान घ्यावं. यादव सरांनी परवा माझ्याकडं मनोगत मांडलं की काही माजी सैनिकांना सुद्धा आपण स्पेशल डिस्काउंट देतो, तर त्याचा आपण लाभ घ्यावा. आणि यादव सर आणि खांद्याला खांद्याला लावून जे काम करतात त्यांच्या पत्नी, सुविद्य पत्नी यादवताई यांना माजी सैनिक प्रतिष्ठान पुरंदरच्या वतीने पुढील व्यवसायासाठी भरभराटीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.